सर काल आपल्या वारजी हद्दीमध्ये करीनगर भागातल्या एका शाळेमध्ये काही दोन जे स्टुडंट आहेत एक शिकणार आहे चौथी मध्ये दुसरा शिकणार आहे सहावीमध्ये दोघांचं वय दहा आणि अकरा वर्ष आहे त्या मुलांच्या आवतीमध्ये त्या शाळेतीलच एक टीचर जो आहे तो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती डान्स टीचर आहे त्यांनी त्या मुलांच्या आवतीमध्ये लैंगिक अभ्यूज करण्याचा प्रयत्न केला असं ही तक्रार आपल्याकडे आली त्यानंतर तात्काळ आपण त्या तक्रारीची दखल घेऊन त्या शाळेमध्ये जाऊन त्या ठिकाणी जी व्यक्ती आहे तो आरोपीला काला त्याला ताब्यात घेतलेला आहे त्याची पुढची वैद्यकीय तपासणी आणि त्या सगळ्या पुढच्या लिगल प्रोसेस आपण फॉलो करत आहोत त्याचबरोबर या जे दोन जे बालक आहेत त्यांची पण स्टेटमेंट्स घेऊन त्यांची पण पुढचे मेडिकल्स आणि बाकीचे तपास आपले पोलीस फक्त करत आहेत त्याच्यामध्ये त्या शिक्षकाने त्या दोन बालकांना का त्याच्यामध्ये का काही त्यांच्या लैंगिक आक्रोश करण्याचा प्रयत्न केला याच्यावरून तक्रार दाखल करून आपल्या वार्ज प्रोटेशनला तो खोपसो आहे अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे तत्काळ आणि त्या गुन्ह्यामधील आरोपी जो आहे तो त्याला काळात ताब्यात घेऊन कारवाई करत आहे सर हा प्रकार कधी घडलेला आहे कुठल्या कालावधीमध्ये आणि हा नेमका प्रकार कसा उघडते त्याच्यामध्ये हा प्रकार आता काही मुलांनी सांगितलं की हा प्रकार बाकी दोन वर्षापासून आणि मागच्या आठवड्यामध्ये पण हा प्रकार झाला होता तर मुलं असताना त्याच्या कौन्सिलर कडे त्यांच्याकडे हा प्रकार रिपोर्ट झाला गेला त्यानंतर काउन्सिलरकडून स्कूलमध्ये स्कूलमधून तपासता तो इन्फॉर्मेशन आली त्यानंतर ते व्हेरीफाय करून पोलिसांनी त्या मुस्कांचे मेंबर्स असतील शेडचे मेंबर असतील त्याच्यासमोर व्हेरीफाय करून त्या घटनेची शहानिशा करून पुढचा गुन्हा दाखल या याआधी काय त्या टीचरवर काही प्रकारचे गुन्हे किंवा त्याची पार्श्वभूमी काय समोर नाही ते पूर्वीची त्याची पार्श्वभूमी काही दिसत नाही पण बाकीचे काय असेल तर पुढच्या इतर ठिकाणची तर आपण नक्की त्याच्यामध्ये तपासापर्यंत निष्पन्न करू

शाळेच्या बाबतीमध्ये किंवा बाकीचे जे काही असतील पण संदर्भामध्ये जे काही देखील गोष्टी आहेत ते पुढील तपास करून कारवाई करतील सर हा टीचर नेमकं कुठल्या विषयाचा आहे किती वर्षांपासून या शाळेत होता आणि याच्यावर या टीचरनी या आधी देखील असे काही कृत्य केल्याचं कशी दिसत हा टीचर दोन हजार बावीस पासून ह्या स्कूलच्या प्रेअर होता त्या ठिकाणी डान्स ट्युशन त्या ठिकाणी घ्यायचा मुलांची सॅटर्डे संडे आणि एक प्लस शाळा सुटल्यानंतर पण तो डान्सचे ट्युशन घ्यायचा तर पूर्वी याच्यापूर्वी तो शाळेमध्ये बावीस नंतर तो ह्या स्कूलमध्ये त्या नाही प्रकारामध्ये दोन वेगळे वेगळे गुन्हे दाखल केले दोन मुलांच्या वतीमध्ये दोन वेगळे गुन्हे दाखल केले काउन्सिलिंग शाळेत प्रत्येक या स्कूलमध्ये काउन्सिलर जे असतात आपण समज शाळेमध्ये बीट वॉड कॉरी फूड टच बॅट टच किंवा शाळेमध्ये सती सावित्री कमिटी किंवा ट्रान्सपोर्ट कमिटी किंवा पोलिसांनी शाळेची कमिटी ह्या रेग्युलरली फ्रिक्वेंटली शाळेमध्ये विजिट करून या गोष्टी होतात तर प्रत्येक स्कूलमध्ये काउन्सिलर वगैरे असतात ह्या स्कूलमध्ये सुद्धा काउन्सिलर होते आणि त्या स्कूलच्या काउन्सिलर रेग्युलर त्या मुलांच्या टचमध्ये राहतात ज्यांना कोण काय अशी अडचणी असतील किंवा काही जातात आणि ते काउन्सिलर नंतर मग काही दिसून होत असेल तर त्याचं फर्दर रिपोर्टिंग आपल्याकडे होतं किंवा बाकीच्या रिपोर्टिंगमध्ये पालकांची अशी तक्रार होती की पोलिसांनी संचालकांवर गुन्हा दाखल नाही केलेला आहे याच्यात पोलिसांचं काय म्हणणं नाही याच्यामध्ये आता जे प्राईम ऑफिसी जे पहिला आरोपी आहे जेणे कृत्य आहे त्याला वाटतं पोलिसांनी अटक केली नॅसिंग घेऊन याच्यामध्ये पालकांचं जीवन नाही त्याच्यामध्ये प सर्व अँगलने पोलीस तपास करतात याच्यामध्ये जर कोणाचा काय रोल निसून होत असेल तर निश्चित पोलीस त्याच्यामध्ये पुढची ॲक्शन घेऊ शकते सी सीटीव्हीमध्ये काही दिसतं व्हॉट्सअपमध्ये व्हॉट्सअपमध्ये सी सी टी व्ही नसतात पण स्कूलच्या प्रिमाइसमध्ये भरपूर मुलं त्या ठिकाणी जातात परंतु जे प्रिमायसमधले सी सी टी व्ही आहेत किंवा डान्स स्टुडिओमधला जो सी आहे पुढे कालच केलेला आहे आणि पुढचं त्याचं अनालिसिस सुरू आहे सर दोन्ही विद्यार्थी एकाच शाळेचे असल्यामुळे डान्स टीचरने हा सगळं जे घटना आहे की डान्स शिकवताना केली शाळेचा आवार वेगळ्या ठिकाणी केलेला नाही डान्स शिकवणात शक्य नाही म्हणून किंवा डान्सचा क्लास सुटला किंवा नंतर जो मधला जो थोडासा ब्रेक असेल किंवा त्याच्यामध्ये तो केला असा